गुण मग काही नोवे बाधा काम दुर्जनाची क्रोधा. योग्य आहे ते माझ्या गुरुवर्यांचं आहे, जो अयोग्य आहे ते माझ्या बुद्धीचे दोष आहे. योग्य आहे ते माझं मला, जे अयोग्य आहे ते माझं मला परत करा आणि जे योग्य आहे ते तुमच्या घरी घेऊन जा महाराज. असंच एकदा काय झालं माहिती का, असंच मी एका कीर्तनात आमच्या इकडं म्हणलं, आपलं आता हे संस्थेतलं कीर्तन असल्यामुळे मोफत आहे, पण आमच्या इकडं आता उपरणं देतात. आता माझ्या गळ्यात उपरणं बिपरणं टाकलं, एक जण आला, मी सांगितलं आता कीर्तन योग्य आहे ते माझं मला चांगलं ते आहे का ते घेऊन जा, आणि जे घाण वाईट आहे ते घेऊन माझं मला परत करा. महाराज एक जण आला, त्याच्या पार ते माळ काटलेलं उपरणं माया माया पाया पडला, माया गळ्यात टाकलं, माया गळ्यातलं घेऊन ते घेऊन गेला महाराज. दुसऱ्या दिवशी पारा बसले, म्हणले महाराज लय चिचितर होता गड्या कालचा, कोणी आणला होता काय माहीत. महाराज ते म्हणला, तो एक तो म्हणला मला शेवटचं पटलं गाड्या तेवढं. तो म्हणला जे योग्य आहे ते घेऊन जा, जे अयोग्य आहे ते माझं मला परत घ्या. मी काय केलं माहिती, मह उपरणं खराब ती त्याला दिलं आणि त्याचं चांगलं घेऊन आलं महाराज. इथेच सर्वांचे तुमच्या सर्वांच्या चरणी सेवेला इथेच पूर्ण विराम देतो. तर व्यसन करू नका हो महाराज, गळ्यात तुळशीची माळा घाला पवित्र अशी महाराज, व्यसन करू नका. व्यसन केल्याने काय होतं तर महाराज गावात किंमत राहत नाही, बाहेर गावात किंमत नाही राहत महाराज. आपल्या मुलीला तोंड घालायला जागा राहत नाही महाराज गावात, असं होतं महाराज. त्याच्यामुळे सांगतो हे बालगोपाळ किती भारी पाऊल खेळतात महाराज, यांच्याकडे बघून तरी वाटतं की इतके भारी खेळत असतील, पण किती अतिशय सुंदर खेळतात पाऊल. आपला मुलगा वारकरी संप्रदायामध्ये टाकला पाहिजे महाराज. तुम्ही म्हणता वारकरी संप्रदायामध्ये टाकला तो काय होईल, तर जो कीर्तनकार नाही झाला तरी चालेल, तो मृदुंगाचार्य नाही झाला तरी चालेल, तो गायक जरी नाही झाला तरी चालेल, पण तो आपल्या आईवडिलांना कधीच विसरणार नाही महाराज. इथे ताकद जर कोणाची असेल तर ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. म्हणून मी सांगतो वारकरी संप्रदायामध्ये आपल्या मुलाला टाका महाराज. वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायामध्ये इतके चांगले संस्कार आहेत, इतके चांगले विचार मला नाही वाटत दुसरीकडे इतके असतील. म्हणून मी सांगतो वारकरी संप्रदायामध्ये टाका. तुमच्या सर्वांच्या चरणी सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.